नमस्कार सर्व शेतकरी बंधू भगिनींना, जय जवान जय किसान जय विज्ञान. प्रत्यक्ष कृषी दर्शनमध्ये सर्व शेतकरी बांधव भगिनींचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंना, आज आपण कापूस बियाणे विक्री संदर्भात असलेले दर त्याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत आणि शेतकऱ्यांना येणाऱ्या अडचणी. तर शेतकरी बंधूंना, या विषयाला चर्चा करत असताना एक सर्वांना विनंती आहे की स्थानिक ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी असलेले पाकिटाचे दर आणि पक्के बिल आपण खरंच घेतात का, किंवा आपली फसवणूक होती आहे का, तर फसवणूक होण्यापासून आपण कसे वाचाल किंवा या संदर्भात आपण काय काय निर्णय घेतले आहेत, तर याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. तर कुठेही न स्किप करता आपला एवढे आवर्जून पाहायला विसरायचं नाही. तर आपण जास्त न वेळ घेता येत्या दोन तीन मिनिटामध्येच आपण हा संपूर्ण व्हिडिओ अपडेट कव्हर करणार आहोत. तर जे काही दर निश्चिती आहे पाकिटाची बियाण्याच्या, तर त्याच्यामध्ये जो दर असतो फिक्स आठशे चौसष्ट, तर तो प्रत्येक बॅगचा असतो आणि हे शेतकरी बांधवांना कळायला नसल्यामुळं किंवा जो काही वाण आपल्याला शेतामध्ये लागवड करायचा आहे तर त्याच्यामुळं जो काही शेतकऱ्यांमध्ये वाढलेली स्पर्धा आणि विक्रेते वितरक असतील किंवा जी कंपनी उत्पादक आहे जे जे बियाणं बनवत असतील, तर ही माहिती लक्षात घेता ही माहिती लक्षात घेऊन त्यांनी निर्णय घेऊन चढ्या किमतीने त्या पाकिटं विकण्याचा त्यांनी ठेवलेला मानस हा शेतकरी बांधवांच्या खिशाला कात्री देणारा नक्कीच ठरत आहे. तर जसे भाजीपाला बाजारभाव वाढल्यामुळे गृहिणीच्या खिशाला कात्री लागते. सांगायचं तात्पर्य एवढंच मित्रांनो की एवढ्या देशभरामध्ये जे काही बियाण्याची विक्री खप असेल आणि होणारा तुटवडा निर्माण असेल तर शेतकरी बांधवांनी यातसुद्धा खबरदाऱ्या घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. ज्या पाकिटाची किंमत ही सरासरीपेक्षा जास्त आहे तर असे पाकिटं शेतकऱ्यांनी तुर्तास घेणे थांबवावे, जेणेकरून होणारी आर्थिक जे काही फसवणूक आहे तर ती कमी होईल. जर शेतकरी सर सांगायला गेलं तर एक उदाहरण, तर एका शेतकरी बांधवांनी जर दहा पाकिट लावली आणि त्या दहा पाकिटाची किंमत ही सरासरी जर अठराशे असली तर अठरा हजाराच्या आसपास ते किंवा वीस हजार रुपये लागू शकतात. मग ही जी काही होणारी तूट आहे किंवा ही होणारी भरीव आर्थिक वाढ आहे तर ही दहा बारा हजार आगाऊची खर्च आहे. तर असे शेतकरी बांधवांनी यामध्ये म्हणून ह्या खबरदाऱ्या शेतकरी बांधवांनी घेणं.